नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सध्या लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. या लोकसभा मतदारसंघात भाजप, काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी अशी तिरंगी लढत होत असून प्रचारादरम्यान आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहेत. परवा काँग्रेस उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या प्रचारादरम्यान माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी महायुतीचे उमेदवार खासदार सुधाकर श्रृंगारे हे निष्क्रिय आणि दृष्टीहीन खासदार असल्याची टीका केली होती. त्यालाच प्रत्युत्तर म्हणून आज भाजपचे माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी आमदार अमित देशमुख यांचे नाव घेऊन त्यांच्यावर घणाघाती हल्लाबोल केला आहे. आज लातूर शहरातील औसा रोडवरील गंधर्व हॉटेलमध्ये झालेल्या भाजपच्या पत्रकार परिषदेमध्ये आमदार संभाजी पाटील निलंगेकर म्हणाले, कोविडच्या काळामध्ये लोक मरत होते, खायला अन्न मिळत नव्हतं, तेव्हा खासदार सुधाकर श्रृंगारे यांनी 5000 लोकांना जेवण दिलं, रेशन किट वाटप केले, रुग्णांसाठी ऑक्सिजनची सोय केली. मात्र आमदार अमित देशमुख सत्तेत असताना आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री असताना देखील त्यांनी काय केलं, तेव्हा त्यांची दृष्टी कुठे होती, असा सवाल उपस्थित केला. तसेच खासदार सुधाकर श्रृंगारे यांच्या प्रचाराच्या या लोकसभा मतदारसंघामध्ये 4 फेऱ्या पूर्ण झाल्या असून 325 गावामध्ये प्रचार पोहोचला आहे. महायुती, भाजप आणि पंतप्रधान मोदी खासदार श्रृंगारे यांच्या पाठीशी असल्याचेही आमदार निलंगेकर यांनी यावेळी सांगितलं. या पत्रकार परिषदेला महायुतीचे उमेदवार खासदार सुधाकर श्रृंगारे, आमदार रमेश आप्पा कराड, भाजप जिल्हाध्यक्ष देविदास काळे, दिलीप देशमुख, प्रेरणा होनराव आदींची उपस्थिती होती.
खासदार साहेब आहेत, आम्ही सर्वजण मिळून केंद्राकडे जर आमचा एक मॅनिफेस्टो पुढच्या 5 वर्षासाठी जो सर्वांचा मिळून एकत्रित असणार आहे, लातूरच्या पिण्याच्या पाण्याचा विषय, लातूरच्या शेतीसाठीचा पाण्याचा शेतीसाठीचा विषय आणि इंडस्ट्रीसाठी पाण्याचा विषय, हा पाणी हा महत्त्वाचा एजेंडा असणार आहे. आगामी काळामध्ये ज्यावेळेस आमचे नेतृत्व इथे येतील त्यांच्याकडे आम्ही ही भूमिका की लातूरसाठी हा प्रश्न आम्ही त्यांच्यासमोर मांडू आणि त्यांच्याकडनं ह्याची घोषणा लातूरच्या व्यासपीठावर योग्य त्या नेतृत्वाकडनं आम्ही लातूरच्या व्यासपीठावर रेल्वेची असेल, पाण्याची असेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लातूर हे नॉलेज सिटी आहे. या नॉलेज सिटीला एक केंद्रीय विद्यापीठ भेटायला पाहिजे. लातूरच्या मुलांनी जे जगभर आपलं नाव केलेलं आहे त्यांच्या स्वतःच्या अधिकारातलं लातूरला केंद्रीय विद्यापीठ व्हायला पाहिजे. हा आमचा लातूरचा मॅनिफेस्टो असणार आहे. आणि हे जर पूर्ण करण्याची जर क्षमता कोणत्या सरकारामध्ये असेल, कोणत्या सरकार देऊ शकतंय, त्याच्यासाठी एक तर विचाराचं अधिष्ठान असणारं लागतंय आणि विकासाची दृष्टी असणारं सरकार लागतंय. हे विकासाची दृष्टी असणारं सरकार जर कोणतं असणार आहे ते म्हणजे माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आहे.